दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली निमित्त जर बघितलं तर सर्वच भागातून सर्वांना एक मदतीचा हात म्हणा किंवा एक आवड म्हणून प्रत्येकाला अ, दिवाळी निमित्त एक भेटवस्तू देण्यात येते. आणि तेच जर करण्याचं काम जर बघितलं तर समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असणारे म्हणजेच उंड्री गावचे माजी सरपंच निवृत्ती आण्णा बांदल यांचं नाव नेहमीच चर्चेत असतं आणि त्यांनीच या दिवाळीनिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम असा राबवलेला आहे. नागरिकांकरता अ, दिवाळीचं वाटप करण्यात आलेलं आहे, दिवाळी किटचं वाटप करण्यात आलेलं आहे. निवृत्ती आण्णा बांदल तसेच फारुखभाई इनामदार तसेच सचिनजी घुले या सर्वांच्या अ, सर्वांच्या प्रयत्नातून अ, सर्व नागरिकांकरता दिवाळीची भेट देण्यात येत आहे. आणि नक्की काय काय या भेटीमध्ये असणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आता निवृत्ती आण्णा बांदल आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल अण्णा, एक आगळा वेगळा उपक्रम राबवताय तुम्ही?
आगळा वेगळा उपक्रम अशा करता राबवतो की दीपावलीच्या सणानिमित्त गोरगरिबांना सुद्धा हे हे मिळालं पाहिजे दिवाळीचं सामान. या डब्यामध्ये आम्ही तेरा वस्तू ठेवलेले आहेत. ते आमचे पॅनलचे मेन प्रमुख फारुख नाना इनामदार, सचिन शेठ घुले आणि मी निवृत्ती बांदल, आम्ही तिघांनी असं ठरवलं की बाबा हे तिघां मिळून प्रत्येक नागरिकापर्यंत जायचं, दिवाळीचं त्यांना काहीतरी एक भेट म्हणून आपण द्यायची. आणि दिवाळीच्या निमित्त आम्ही हे सगळे डबे भरल्यात आणि असे डबे आम्ही पंधरा ते वीस हजार किट आता हे दिवाळीनिमित्त वाटतोय. आणि ते प्रत्येक घरात प्रत्येक भाडेकरी असन, गरीब असन, ज्याचं मतदान आहे त्याला सुद्धा द्यायचे, ज्याचं मतदान नाही त्याला सुद्धा द्यायचे. सामाजिक काम करत असताना आम्ही फारुख नाना असन, सचिन शेठ घुले असतील, मी असन, कुठलाही दुजाभाव न करता, कुठलंही टोकन न घेता. काही ठिकाणी लोक वाटप करतात, पहिलं टोकन मागतात, मग ते टोकनवरती त्यांचं मतदान आहे का ते बघतात, आधार कार्ड मागतात. आम्ही असं कुठलंही काही केलेलं नाही. प्रत्येक माणसाला प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाऊन आपण हे किट वाटायचं असा आम्ही तिघांनी मिळून तो निर्णय घेतला आणि ते कालपासून ते किट वाटप चालू आहे. वीस हजार किट आमच्या ह्या प्रभागात एक्केचाळीस प्रभाग याच्यामध्ये आम्ही ते करतोय. आणि ह्याच्या निमित्ताने आम्ही परत प्रत्येक सोसायटीमध्ये जातोय. कुणाच्या काही यथा आहेत, कुणाचं काही काम आहे ते सुद्धा आम्ही जाऊन बघतोय. कालच आम्ही शांतिकुंज असन, ज्ञाती एलिना असन, गगन एलिना असन, अशा ठिकाणी जाऊन आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी बोर घ्यायच्यात, काही ठिकाणी आम्ही मंदिराचं काम करून देतोय, काही ठिकाणी पत्र्याचं शेड मारतोय. नागरिकांना बसण्याकरता सोसायटीच्या अम्युनिटी पीसमध्ये अशा वेगळ्या वेगळ्या आम्ही वस्तू करतोय. बॅनरचं काम असेल, कुठं किट वाटायचं काम असेल, कुठलं बी काम करायचं असेल तर ते तिघे मिळून ठरवतात आणि आमच्या पुढे तो प्रस्ताव मांडतात. मग त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे आला की आम्ही तिघंजण एकत्र नाना, सचिन शेठ आणि मी बसतो आणि मग त्यांना सांगतो की बाबा हे तुम्ही मांडलंय, हे करायला हरकत नाही, हे आपण प्रत्येकाच्या दारात जातोय आणि आपल्याला कोणाची आवड निवड करायची नाही. ज्याला मतदान आहे त्याला द्यायचं, ज्याला मतदान नाही त्यालाही द्यायचं. पण अशी किती लोक आहेत की त्यांच्याकडे मतदान नाही, त्याचा सुद्धा डाटा आपण घेतला पाहिजे आणि भविष्यकाळात त्यांना सुद्धा न्याय देण्याकरता त्यांची मत नोंदणी करायला पाहिजे आपण. हे आपलं काम आहे. त्यांच्या दारात जाऊन त्यांचं नाव घेणं, त्यांचा नंबर घेणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना ह्याच्याबद्दल गिफ्टबद्दल काय वाटतं त्याची माहिती घेणं, असं आमचं काम चालू आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर अतिशय सुंदर असं हे किट आहे. हे असं सुंदर असं हे किट आहे. फारुखभाई इनामदार, सचिनजी घुले आणि निवृत्ती आण्णा बांदल यांच्या वतीनं हे किट देण्यात येतं. यामध्ये नागरिकांसाठी जे जे आवश्यक आहे दीपावली करता, तर हे उटणं असेल किंवा साबण असेल, रांगोळी असेल किंवा दिवे असतील, वाती असतील, जे काही आवश्यक जे नागरिकांसाठी जे सामान असतं तर ते सर्व सामान यामध्ये अण्णांनी अतिशय सुंदर अशी सोय केलेली आहे आणि नागरिकांकरता चक्क वीस हजार डब्यांचं हे नियोजन आहे आणि प्रत्येकाला घरी जाऊन हे सर्वजण देत आहेत. जसं की जर बघितलं समाज कार्यात नेहमी अग्रेसर असणारे हे अण्णा हे विविध कार्यांसाठी किंवा जर उंड्री गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी जर कुणाचं नाव येत असेल अण्णा असतील. आणि आज हे दिवाळीसाठी सर्वांचं सर्वांचा विचार करून हे जे बनवलेलं किट आहे याचं वाटप सध्या सुरू आहे आणि अण्णांच्या वतीनं देखील आपण सर्वच जण दीपावली निमित्त विविध संदेश देखील देऊया.
आपण दीपावलीच्या निमित्तानं वायू प्रदूषण टाळलं पाहिजे, ध्वनी प्रदूषण टाळलं पाहिजे. आपल्याला ह्या फटाकड्याच्या ह्याच्यातून किंवा ह्या बाकीच्या लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने प्रत्येक नागरिकांनी आपण फटाकडे घेत असताना त्याचा भान राखला पाहिजे. बारक्या मुलाच्या हातात ते फटाकडा जाता कामाचा नाही. मोठे बांब असते आणि त्याला नीट पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे, नाहीतर त्याची इजा पोचू शकते. त्याची सुद्धा प्रत्येक नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. या निमित्ताने मी हे सुद्धा सांगतो.
नक्कीच नक्कीच आपण बघितलं की अण्णांनी हा एक चांगला मेसेज देखील दिलेला आहे की ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण देखील टाळलं गेलं पाहिजे आणि अशी ही आनंदामध्ये दिवाळी प्रत्येकाने साजरी करण्यात यावी, हा देखील मेसेज आज निवृत्ती आण्णा बांदल यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. C M news India, Prajakta Bibhishan, Nilesh Bhuphe, Pune.